विशेष मुलांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन लागेल ते सर्व सहकार्य करायला तयार असून त्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या स्तरावर काही निर्णय घ्यावा लागला तर तोही नक्की घेऊ, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना प्रवक्त्या शायना NC यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या आमिर खान निर्मित सितारे जमीन पर या सिनेमाचा विशेष खेळ आज आयनॉक्स सिनेमागृहात आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनीही म्हटलंय. यावेळी बोलताना त्यांनी म्हटले की विशेष मुलांच्या आयुष्यावर आधारित सितारे जमीन पर हा सिनेमा तयार केला असून त्यातून एक अत्यंत महत्त्वाचा सामाजिक प्रश्न संवेदनशीलतेने हाताळण्यात आला आहे. विशेष मुलांना देखील सर्वसामान्य मुलांसोबत त्याच शाळेत शिकता यावं या सिनेमातून भाष्य करण्यात आलेलं आहे. विशेष मुले ही इतर मुलांच्या तुलनेत अजिबात वेगळी नसून त्यांनाही इतर मुलांप्रमाणे सर्वसामान्य शाळेत शिकण्याचा तेवढाच अधिकार असल्याचं यावेळी शिंदे यांनी म्हटलं आहे. अभिनेते आणि निर्माते आमिर खान यांच्यासह दिग्दर्शक PS Prasanna यांनी हा विषय हाती घेऊन सिनेमा बनवल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच हा अवघड विषय तितक्याच तरलतेने मांडल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानले.